हरितालिका पूजा. भाद्रपद महिन्याच्या शुद्ध तृतीयेला हरितालिकेची पूजा करावयाची असते. पूजा करण्याच्या कुमारिकेने, सुवासिनीने त्या दिवशी पातळ कालीच न्हावून रेशमी वस्त्रे व स्वच्छ धुवून वस्त्रे परिधान करावी. सौभाग्यवती स्त्रियांनी सौभाग्य अलंकार घालावे. स्त्रियांचे त्या दिवशी उपोषण असतेच. तथापि पूजा झाल्याशिवाय स्त्रियांनी काहीही खाऊ पिऊ नये. शरीर व मन अत्यंत पवित्र व प्रसन्न राहिले पाहिजे. त्या दिवशी व्यवस्थित व शांत चित्ताने करता यावी अशा पूजेची सगळी तयारी मांडामांड आधीच नीटपणे करून घ्यावी. पूजेच्या चौरंगाखाली स्वस्तिक चिन्ह काढून चौरंगाभोवती सुरेख रांगोळी काढावी. चौरंगाभोवती मध्यप्रदेशी हरितालिकेची मूर्ती ठेवावी. चौरंगाच्या कडेला आपल्या पूजेच्या करण्याच्या उजव्या बाजूस थोड्या तांदळाचा गणपतीची मूर्ती म्हणून सुपारी ठेवावी. डाव्या बाजूस घंटा ठेवावी. एका बाजूस समई ज्योत लावून ठेवावी. चौरंगावर काही खाली दोह बाजून दोन विडे ठेवावे. त्यावर दक्षिणा व बाजूला फळे, बदाम आणि खारका ठेवावे. एके दिवशी नारळ ठेवावा एका ठिकाणी. पूजेच्या सुरुवाती करण्यापूर्वी आपल्या इष्टदेवाला हळद कुंकू वाहून देवापुढे विडा ठेवून नमस्कार करावा आणि नंतर घरातली वडील माणसांना आणि पूजा सांगणाऱ्या उपाध्यांना नमस्कार करून पूजा करण्यासाठी पाटावर बसावे. पुढ्यात डावीकडून उजवीकडे कमाने पाण्याने भरलेला तांबा, पलीमात भांडे, तामण ठेवावे. तसेच उजव्या बाजूस पूजा साहित्य, फुले, पत्री इत्यादी सर्व नीटनेटके ठेवून स्वस्थ एकांताने पूजेला आरंभ करावा. पूजा आरंभ. आचमन. पुढील नावाचा उच्चारण करून आचमन करावे. अक्क ता हाता पाणी घे पलीनं. ओम सगळ्यांनी म्हणा, हात जोडा आणि केशवाय. ओम केशवाय नमः. ओम नारायण नमः. ओम माधवाय नमः. ओम केशवाय नमः. ओम नारायण नमः. ओम माधवाय नमः. उजवा हात धुवून जोडावे. हात जोडा कर. ओम गोविंदाय नमः. ओम विष्णुदेवाय नमः. ओम मधुसूदनाय नमः. ओम देवकी नमः नमः. ओम वामनाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः. ओम संकर्षणाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम प्रद्युम्नाय नमः. ओम अनिरुद्धाय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः.